नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये येणार, त्या संदर्भात एक नवीन GR आलेला आहे. त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता, 18 फेब्रुवारी 2025ला एक GR नवीन निर्गमित करण्यात आला आहे राज्य सरकारकडून. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. चला तर मग बघूया त्याचं पूर्ण सविस्तर अपडेट. जसं बघू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत व संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलमार्फत करण्यात येईल. म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, जे आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे वितरित करावयाचे आहेत. म्हणजे जसं बघू शकता, डिसेंबर आणि मार्च म्हणजे की संपूर्ण 4 महिन्यांचे म्हणजे की 6000 रुपये, एकूण 6000 रुपये हे DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहेत. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 2024 ते जानेवारी ते मार्च 2025 या महिन्यांचे दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांनी ह्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचारधारणा होती. म्हणजे जसं बघू शकता, त्याच्यासाठी एक स्पेशल स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट उघडण्यात आलेलं आहे. म्हणजे की जे DBTने पैसे येणार आहेत त्याच्यासाठी एक स्पेशल स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट उघडण्यात आणि त्या अकाउंटद्वारे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता 4 महिन्याचे डिसेंबर ते मार्च 4 महिन्याचे एकूण 6000 रुपये पाठवण्यात येणार आहेत. जसं की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, म्हणजे भरपूर याच्यामध्ये योजना येतात. ते दिव्यांग येते, पुन्हा अपंग pension येते. त्याच्यामध्ये सर्व योजनांचे योजनेतील लाभार्थ्यांचे मार्च 2025पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे सदर योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना बँक खात्यामधील पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देत. जसं की शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे की पूर्ण 4 महिन्याचे जे वितरण आहे ते DBT पोर्टलद्वारे येणार आहे. तुम्ही आत्ता देखील आणखीन देखील अकाउंटला आधार कार्डला बँक अकाउंट DBT link केलं नसेल लवकरात लवकर करून घ्या.
तुमचं ॲक्टिव्ह आहे का नाही त्या संदर्भात आपण बघूया. तुमचं एक नवीन व्हिडिओ आणूया, तुमच्या योजनेला DBT link झालं आहे का नाही. तर लवकर लवकर DBT link करून घ्या. तुमचे 4 महिन्याचे एकदाच पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरने. त्याचा काल GR निर्गमित करण्यात आल्याने आजपासून वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर पैसे आले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.